आनंदराव पाटील प्रशाला येथे आंतरराष्ट्रीय योगदिन उत्साहात साजरा. बेलेवाडी काळम्मा येथील आनंदराव पाटील प्रशाळा बेलेवाडी काळम्मा या हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योगदिन शनिवार दिनांक 21 जून रोजी उत्साहात संपन्न झाला. योग प्रात्यक्षिक, प्राणायाम, योगाचं महत्त्व योगगुरू मुख्याध्यापक RK Patil यांनी सांगितलं की दररोज योगा केल्यानं माणसाचं जीवन निरोगी, आनंदी व उत्साही राहून विद्यार्थ्यांना अभ्यासात त्याची निश्चितच मदत होते. योग केल्यानं शरीराचं संतुलन सुधारतं, तसेच तणाव कमी होतो आणि मानसिक शांतता मिळते. नियमित योग केल्यानं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि अनेक आजारांपासून संरक्षण मिळतं. पुरातन काळापासून हिंदू संस्कृतीमध्ये योगाचं महत्त्व सांगितलं आहे. त्याचं महत्त्व जाणून जगातल्या इतर देशांनी त्याचा आपल्या जीवनात अंगीकार केला आहे. पण आपल्या देशातील लोकांना त्याचं महत्त्व पटवून द्यावं लागत आहे. त्यामुळे आजचा एक दिवसापुरता योग न करता दररोज प्रत्येकानं किमान अर्धा तास तरी स्वतःच्या आरोग्यासाठी वेळ नक्की द्यावा, असं सांगून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व शिक्षक Hawal sir, Pramod Gurav, Uday Sangle, Kokitkar madam, R R Divatankar, Vijay Wadgule हजर होते. सर्व विद्यार्थ्यांना ढोल ताशाच्या तालावर योग प्रात्यक्षिक करून दाखवून त्यांच्याकडून करवून घेतलं. तसेच प्रत्येक योगासनाचं महत्त्व सांगितलं. प्रास्ताविक राजेंद्र दिवटणकर यांनी केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.
उजवीकडून डावीकडे, हळूवार डावीकडून उजवीकडे.
2,
तुम्ही बोलायचं नाही.
4, 5, 6, 8. आराम से.
पायाच्या टाचा उचलायच्या नाही.
पुन्हा डावा पाय पुढा. चला, डावा पाय पुढा.
हा, पायाच्या टाचा उचलू नका.
टाच टेकवायचे आहे, टाच टेकवायचे नाही.
15, 16, 17, 18, 19, 20, 21,
चालतो.
25, 26, 27, 28, 29, 30, 31.